कमी दिवसात जास्त नफा, प्रत्येक गुंतवणूकदाराला हीच गोष्ट हवी असते. मात्र पैशाची हाव आणि त्यासाठी निवडण्यात आलेला shortcut बऱ्याचदा अंगलटी आल्याच्या घटना आपण बघत आलोय. मागच्याच आठवड्यात मुंबईतील torres कंपनीतील घोटाळा हे त्याचंच एक उदाहरण म्हणावं लागेल. महिन्याला जवळपास 44% रिटर्न मिळतोय हे पाहून मुंबईकरांनी लाखोंची माया कंपनीच्या हवाले केली. मात्र हाच पैसा घेऊन अधिकारी पसार झाले आणि मुंबईकरांना डोक्याला हात लावून बसण्याची वेळ आली. या घोटाळ्याचा तपास सुरू असतानाच नवी मुंबईत अशाच प्रकारचा एक स्कॅम आता समोर आलाय. aqua marine global culture असं फसवणूक करणाऱ्या कंपनीचं नाव असून torres प्रमाणेच या कंपनीनं गुंतवणूकदारांना लाखो रुपयांचा चुना लावलाय. मोहम्मद इस्माईल शेख यांच्या फिर्यादीमुळे हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि गुंतवणूकदारांच्या पायाखालची वाळू सरकली. यानंतर पोलिसांनी कंपनीच्या मालकाला बेड्या ठोकल्या असून आता पुढील तपास चालू आहे. पण नेमकं घडलं तरी काय? कंपनीनं नवी मुंबईकरांना नेमका कसा गंडा घातलाय त्याचीच ही सविस्तर कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं काय घडलं ते एकदा पाहूयात. मुंबई आणि नवी मुंबई पोलिसांनी फसवणुकीच्या प्रकरणात ताब्यात घेतलेल्या ॲक्वा मरीन कंपनीच्या मालकांकडून गुंतवणूकदारांना ती आश्वासनं खोटी दिल्याचं आता समोर आलंय. Aqua marine global culture company असं या कंपनीचं नाव असून ही कंपनी वेगवेगळ्या राज्यात फिशिंगचा व्यवसाय करते. व्यवसायासाठी आमच्या कंपनीला गुंतवणूकदार पाहिजेत आणि गुंतवणूकदारांना मोठा रिटर्न देऊ असं आमिष दाखवून या फिशिंग कंपनीनं गुंतवणूकदारांना जोडून घेतलं. मात्र त्यानंतर त्यांना पैसेच रिटर्न न मिळाल्याचा प्रकार आता समोर आलाय. कंपनीत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदार मोहम्मद इस्माईल शेख यांच्यामुळं हा सगळा प्रकार उघडकीस आला. शेख हे मूळचे मुंबईतील अंधेरी शहरातील रहिवासी. त्यांनी aqua marine global culture या कंपनीत जवळपास 14 लाख रुपयांची गुंतवणूक केली होती. गुंतवणूक करताना शेख यांना सुद्धा कंपनीनं मोठ्या परताव्याचे आमिष दाखवलं होतं. तुम्ही महिन्याला गुंतवणूक केल्यास त्या रकमेवर 15% रिटर्न देईल असं त्यांना सांगण्यात देखील आलं होतं. मोहम्मद इस्माईल शेख यांनीही जास्त पैसे मिळतायत हे बघूनच कंपनीत जवळपास 14 लाख रुपयांची गुंतवणूक केली आणि तिथंच ते फसले. शेख यांनी aqua marine global culture या कंपनीत गुंतवणूक केल्यानंतर सुरुवातीला 2 ते 3 महिने त्यांना गुंतवणूक केलेल्या रकमेवर परतावा देखील देण्यात आला. त्यामुळे सुरुवातीला त्यांनाही आनंद झाला. मात्र नंतरच्या काळात परतावा मिळणं बंद झालं आणि कंपनी आपली फसवणूक करते हे त्यांच्या लक्षात आलं. मोहम्मद इस्माईल शेख यांनी यानंतर अंधेरी येथील कंपनीच्या ऑफिसला भेट दिली. मात्र कंपनीकडून त्यांना उत्तर मिळालं नसल्यामुळं त्यांनी कंपनीचं मुख्य ऑफिस असलेल्या नवी मुंबईत धडक मारली. मात्र तिथंही त्यांची निराशा झाली. तिथं उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा शेख यांना उडवाउडीची उत्तर दिली. त्यामुळं त्यांचं समाधान झालं नाही आणि त्यांनी थेट खारघर स्थानिक पोलीस स्टेशन गाठलं. शेख यांनी कंपनी विरुद्ध फसवणुकीची तक्रार दिली आणि त्या तक्रारीनंतर खारघर पोलिसांनी या गुन्ह्याची नोंद करून हा गुन्हा मुंबई अंधेरी MIDC police ठाण्याकडे वर्ग केला.
गुन्हा MIDC पोलिसांकडे गेल्यानंतर पोलिसांनी गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात केली. मुंबई पोलीस आणि नवी मुंबई पोलीस खारघर यांनी शुक्रवारी संयुक्त कारवाई करत या कंपनीचे मालक असणाऱ्या विनय कांबळे यांना ताब्यात घेतलाय. सध्या कांबळे हे मुंबई पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास मुंबई पोलीस करत आहेत. मात्र या घटनेनं मुंबईत पुन्हा एकदा खळबळ उडाले. मागच्याच आठवड्यात अशाच प्रकारच्या आर्थिक घोटाळ्याची घटना torres नावाच्या कंपनीनं केल्याचं समोर आलं होतं. हिरे, सोने, चांदीच्या दागिन्यांच्या बनावट विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या या कंपनीनं गुंतवणूकदारांना तब्बल 3000 कोटींचा चुना लावला होता. कंपनीनं लोकांना भुरळ घालण्यासाठी चकचकीत सेमिनार्स घेतले. सोने, चांदी आणि मोईसायनाइट स्टोनवर गुंतवणूक केल्यास तुम्हाला दुप्पट रिटर्न्स मिळेल असं आमिष दाखवण्यात आलं होतं. 6 लाखांपर्यंतच्या गुंतवणुकीवर ही कंपनी दर आठवड्याला 6% व्याज देत होती, तर 6 लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना 11% व्याज मिळत होतं. सुरुवातीच्या काळात torres कंपनीनं उच्चभ्रू इमारतीत घरं, गाड्या आणि दागिनं असा आकर्षक परतावा दिला होता. त्यामुळंच गुंतवणूकदारांचा विश्वास बसला. त्यानंतर अनेकांनी डोळे झाकून लाखो रुपये torres कंपनीत गुंतवले. गुंतवणूकदारांनी कमीत कमी 10 लाख तसेच जास्तीत जास्त 50 लाखांपर्यंत गुंतवणूक केल्याचं समोर आलं. मात्र torres कंपनीनं आपला गाशा गुंडाळला आणि पैसे गुंतवणूक करणाऱ्यांवर डोक्याला हात लावून बसायची वेळ आली. या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू असतानाच आता नवी मुंबईत aqua marine global culture या कंपनीच्या घोटाळ्यानं धुमाकूळ घातलाय. मोहम्मद इस्माईल शेख यांच्याप्रमाणे आणखीन किती जणांनी या कंपनीत गुंतवणूक केली आणि त्यांचे पैसे कंपनीने बुडवले आहेत का, त्याचा शोध आता पोलीस करत आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? कमी वेळेत जास्त पैसे मिळावे या फंद्यात पडताना Mumbaikar चुकीचा मार्ग अवलंबत आहेत का? तुम्ही अशा कोणत्या फ्रॉड कंपनीत गुंतवणूक केली होती का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.